माऊली महाराज यांच्या चाकरवाडीमध्ये परत आहे. अन्नछत्र ज्या ठिकाणी अन्नपूर्ण शिजवलं जातंय, बनवलं जातंय, महाप्रसाद या ठिकाणी आहे. पूर्ण पाहिलं गेलं तर हजारो लोक जे आहेत ते हे अन्न बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये परिश्रम घेत आहेत. आज प्रदीपजी मिश्रा यांची कथा देखील पार पडली, मात्र अ, थोड्या प्रमाणामध्ये पावसाने या ठिकाणी अडचण निर्माण ज- केली, मात्र त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहीनं आता परत अ, लोक या ठिकाणी काम करत असल्याचं, भाविक स्वयंसेवक म्हणून काम करत असल्याचं पाहायला मिळतंय. माझ्यासोबत या चाकरवाडी अ, गावातील पाटील आहेत. काय आज थोडीशी अडचण निर्माण झाली, मात्र उद्याच्या कथेचं नियोजन कसं असणार आहे, किती भाविकांचा महाप्रसाद बनला जाणार?
अगदी थोडासा पाऊस वारं झालं, परंतु माऊलीदादाच्या कृपेने कुणालाही कसल्याही प्रकारचं धक्का लागलेला नाही. माऊलीदादांचेच आशीर्वाद आहेत. आणि परत उद्याच्याला शिवपुराण कथा चालू होणार आहे, कीर्तन सगळे वेळेवर कार्यक्रम होणार आहेत आणि अगदी जोमानं सर्व कार्यकर्ते नियोजनाच्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. चांगल्या पद्धतीचं नियोजन होणार आहे आणि जोमानं बरेचसे भाविक उद्या पण श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी दाखल होणार आहेत.
अ, काल पण मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आलेले असत, मात्र आज त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये दिसले.
हो, कालपेक्षा आज मोठ्या प्रमाणात दिसले आणि उद्या ह्याच्यापेक्षा जास्त भाविक चाकरवाडीमध्ये दिसतील अशी एक आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला एक आमचा असा अंदाज आहे. आणि त्याच पद्धतीने संस्थांच्या वतीने अगदी त्यांची बसण्याची राहण्याची व्यवस्था अजून जोमाने सुरू आहे.
काय नेमकी तयारी उद्याची? आज थोडीफार अडचण निर्माण केली पावसानं, मात्र उद्याची तयारी कशी आहे?
काही नाही, उद्याची तयारी रोज होती त्याच्यापेक्षा थोडी वाढवून करणार आहेत आम्ही. स्वयंपाकात कुठंच कमी पडणार नाही, येणाऱ्या भाविकाला कुठलाच तकलीफ कुठली होणार नाही, गैरसोय कुठलीच होऊ देणार नाहीत आम्ही.
पूर्ण भाविकांना एकदम गरम प्रसाद दिला जातो.
टोटल गरम प्रसाद सगळ्याला दिला जातोय.
काय दादा, तुम्हाला काय एवढी अपेक्षा होती मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक चाकरवाडीमध्ये येतील म्हणून?
ते निसर्गाने थोडंसं क व्यत्यय आला ना.
आता शेवटी पावसाचा या दरम्यानची अ, ही पुण्यतिथी कार्यक्रम आहे, शिवपुराण महाकथा होती, मात्र आड शेवटी निसर्ग आहे, त्या निसर्गामुळे तर आपल्याला काही करता येणार नाही त्याच्या पुढं. मात्र उद्याची तयारी नेमकी कशी, कसा उद्या उत्साह असणार आहे?
प्रतिदिनाप्रमाणे उद्याची तयारी चालूच राहील. हां.
शेवटीच्या अ, तुम्ही प्रॉपर कुठले दादा?
आम्ही लातूरचे, लातूरच्या जवळ चिकलठाणा आहे.
मला वाटतं लातूर औषधची मिश्रामजीची ती कथा जी आहे ती त्यावेळेस कॅन्सल झाली होती. मला वाटतं जास्त लातूरवरून देखील लोक मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येत आहेत.
भरपूर लोक आलेले आहेत आमचे लातूरचे, भरपूर भरपूर भाविक आलेले आहेत आणि उद्याच्याला देखील ह्याच्यापेक्षा जास्त येतील.
तिथली का कॅन्सल झाले होते?
अं, पावसामुळंच कॅन्सल झाले आमचे.
मात्र इथं पाऊस जरी पडला तरी इथले कॅन्सल होणार नाही, त्यापेक्षाही मोठं.
नाही नाही, इथली दादाची वेगळं आहे, म्हणजे इथं भरपूर व्यवस्था आहे. दादांनी पहिलंच मंडप हे ते भरपूर व्यवस्था आहे, वॉटरप्रूफ आहे, इथं काही कमी नाही. तिथं औषधाचं कसं होतं समजी तयारी करायची होती. आता मी पहिले सुरू नारळ फोडायला गेलो होतो उद्घाटनाला, तिथल्या भूमिपूजनाला, पण ती समजा बरंचसं काम झालं होतं, पण पावसाच्या अभावे ही समजा कॅन्सल झालं.
खरं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर फोकस केलं जात आहे आणि अ, हे पूर्ण अन्न जे आहे ते या ठिकाणी तयार केलं जात आहे. आपण पाहू शकतो की शेकडो अ, लोक जे आहेत ते या ठिकाणी अन्न तयार करत असल्याचं पाहायला मिळतंय, महाप्रसादाची पूर्ण तयारी करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आज जेवढे भाविक या ठिकाणी होते त्यापेक्षाही अधिक भाविक जे आहे ते उद्या आपल्याला पाहायला मिळतील, अशा प्रतिक्रिया देखील या दरम्यान आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, चाकरवाडी, Beed.